लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाविकास आघाडीचे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार गणेश बबन गीते यांनी प्रचार दौरा करत मतदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहे. यावेळी लोकांचा भरभरून प्रतिसाद त्यांना मिळाला आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असणारा आनंद, जोश आणि विश्वास हे बबन गीते यांना महाविकास आघाडीतर्फे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात निवडून आणण्याचा निर्धार दिसून येत होता. त्यांच्या या बाईक रॅलीत युवकांचा मोठा सहभाग होता. आज प्रभाग क्रमांक 20 आणि 21 या परिसरातून गणेश गीते यांच्या प्रचारार्थ बाईक रॅलीला प्रारंभ झाला. महाजन हॉस्पिटल या ठिकाणी बाईक रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर आरंभ कॉलेज, शिखरेवाडी, नेहरू नगर, जय भवानी रोड, औटीमळा, लवटेमळा अशा विविध भागातून प्रचार रॅली मार्गस्थ झाले. दरम्यान ठिकठिकाणी गणेश गीते यांचं भव्य असं स्वागत करण्यात येत होतं. फटाक्यांची आतिषबाजी, ज्येष्ठ नागरिकांकडून पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत केलं जात होतं. गणेश गीते यांच्या प्रेमापोटी आम्ही सर्व युवक एकत्र आलो असल्याचं यावेळी बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेल्या युवकांकडून सांगण्यात आलंय. आम्ही नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात त्यांना निवडून आणणार आहोत असा निर्धार यावेळी बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेल्या युवकांनी व्यक्त केला. गणेश गीते यांना मतदारांचा सर्वत्र जोरदार प्रतिसाद मिळतोय. या प्रचार दौऱ्यात गणेश गीते यांनी मतदारसंघातील विविध समाज घटकांशी संवाद साधलाय, त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. या दौऱ्यात प्रेस वर्कशॉप गेट, जिमखाना मैदान, शिखरेवाडी मैदान आणि शाळा क्रमांक 125 मैदान या ठिकाणी देखील त्यांनी नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.